होय, 100% खरं आहे. अंबाबाईच्या गाभाऱ्यात तिरुपतीची उत्सव मूर्ती जास्तीत जास्त 250 ते 300 लोकांनी बघितलेली ही घटना. अहो, तब्बल 32 वर्षानंतर पहिल्यांदाच तुम्ही तर दर्शन घेतायच, पण जास्तीत जास्त लोकांना शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. अंबाबाईच्या मंदिरातील अशा अनेक घटना पाहण्यासाठी, प्रत्यक्ष दर्शन घेण्यासाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा, कमेंटही करा. अंबाबाई kolhapur karveernivasini. नमस्कार मित्रो, प्रथमतः अक्षय तृतीयेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज या निमित्तानं एक अंबाबाईच्या मंदिरातील एक अत्यंत विलक्षण अशी गोष्ट मी आज आपल्याला दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणाल कसं काय, तर या अंबाबाईच्या मंदिरात मी जवळपास 18 वर्षे देवस्थान समितीचा, अंबाबाईच्या मंदिराचा मी ऑफिशियल फोटोग्राफर आणि व्हिडिओग्राफर म्हणून काम केलेलं आहे. तेव्हा अनेक घटना त्या गाभाऱ्यातल्या, कारण गाभाऱ्यात जायचं पहाटे 5-6ला, बाहेर पडायचं 10:30-11 वाजता, अशी कित्येक वर्ष नवरात्रातली म्हणा या किंवा कोण VIP झाले तर फोटोग्राफर मी आहेच. त्यामुळं अनेक VIPचं दर्शन हे माझ्याकडे रेकॉर्डेड आहे. अर्थात फार मोठा डाटा आहे तो फोटोग्राफीच्या माध्यमातून आहे, व्हिडिओच्याही माध्यमातून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं माझं 25 कॅमेऱ्याचं चॅनेल 6 वर्ष मोफत, म्हणजे कदाचित देशातला हा पहिला अभिनव असा प्रयोग असेल ते होतं. त्यामुळे त्याच्यावरचं देखील रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. त्यामुळं या अंबाबाईच्या मंदिरातल्या अनेक घटना बघण्यासाठी हे चॅनेल आत्ताच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजचं जे काय दर्शन आहे ते प्रत्यक्ष तिरुपतीची मूर्ती अंबाबाईच्या गाभाऱ्यात आली. साल मला वाटते काहीतरी 1993 असावं. तर 93च्या दरम्यान रामाच्या पाराच्या समोर फार मोठा कट्टा वगैरे बांधून तिथं बरीच मोठी यज्ञकुंड वगैरे केली होती. आणि प्रत्यक्ष 100च्या हून अधिक तिरुपतीचे सगळे श्रीपूजक आणि त्यांचे पुजारी आणि ते इथं आले होते. आणि त्यांच्या ते पहाटेच्या 4-5च्या ते तवसुप्रभातम करत सगळे ते ब्राह्मण वर्ग सगळ्या जोरात मंत्रघोष करायचे. आणखीन 5-6ला चालू झालेला यज्ञ रात्री 7-8ला त्याच्यात पूर्णाहुती व्हायची त्या त्या दिवसाची. आणि पूर्ण यज्ञाची ज्यावेळी पूर्णाहुती आली 6 दिवसानंतर, त्यावेळी मात्र तिरुपतीची त्या चौकात असणारी मूर्ती ही प्रत्यक्ष त्या मेन ब्रिजनं स्वतःच्या डोक्यावर घेतली आणि गाभाऱ्यात पहिल्यांदा Tirupathi घेतली. तर ती तिरुपतीची मूर्ती नेली, ती नेली गाभाऱ्यात. पितळी उंबरठ्याच्या आत, माफ करा, त्यावेळच्या सगळाच सगळा कारभार TTD म्हणजे तिरुमला तिरुपती देवस्थान, आणि मलाही त्यांच्या मार्फतच ऑर्डर होती, त्यांच्या हातात असल्यामुळं त्यांनी पितळी उंबऱ्याच्या आत कुणालाच काय केलं नाही, अलाव केलं नाही यायला. त्यामुळं इवन प्रेस फोटोग्राफर्स देखील पितळी उंबरठ्याच्या पलीकडे होते, म्हणजे ज्याला आपण आता कासव मंडप म्हणतोय, खरं म्हणजे आहे तो मणिमंडप, मध्यमंडप. त्या मध्यमंडपापर्यंत जिथं संकतीर्थ होतं तिथं सगळे बहुतांशी फोटोग्राफर होते. आणि मी TTDचा म्हणजे मला या देवस्थाननं त्या देवस्थानाला शिफारस केल्यामुळं मला ऑर्डर होती ती TTD मार्फत होती. त्यामुळे मी एकटा आणि माझ्याबरोबरचा माझा व्हिडिओ सहकारी असे आम्ही फक्त दोनच, एक व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर असे आम्ही आत गाभाऱ्यात होतो. आणि बहुतांशी 200 ते 250 तिकडचे आलेले सोहळ्यातले जे काय लोक होते तेवढे सगळे पितळी उंबरठ्यात आल्यामुळं बाकी इथल्या कोणाला तो सोहळा मुख्य बघताच आला नाही. व्यंकटरामण्णा, तुमचे चेंगल रेडीज, या इथले देवस्थानचे तत्कालीन अध्यक्ष प्लस जात होते. अन्यथा kolhapurच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे, भारत नव्हे, जगातल्या कुणीही हा न बघितलेला सोहळा आहे, दर्शन आहे. मग त्या तिरुपतीचे शेषाद्री म्हणून होते ते मेन जे काय त्यांचे ते कोशपाल आहेत, कोशपाल म्हणजे धनाचा सगळा साठा किंवा त्याचं सोनं नाणं देवाचं सगळे करणारे आहेत, तर ते देखील गाभाऱ्यात होते. आणि मला त्या निमित्ताने घेता आलं. बरेच वर्ष याच्या निगेटिव्ह मला सापडत नव्हत्या. मी यातले कुठे परत कधी काही विकले विक्री वगैरे केलेलं नाही काय, पण परवा मात्र सापडली. म्हणलं आजच्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सर्व भक्तजनांनी या अशा अलौकिक विलक्षण आणि दुसरीकडे कुठेही नसलेल्या क्षणाचा लाभ घ्यावा यासाठी मी करतोय. बघा, या गाभाऱ्यामध्ये आणताना मूर्ती अशी होती. मूर्ती आणल्यानंतर ज्यावेळी आत गर्भगाभाऱ्यात ज्यावेळी नेली गेली त्यावेळी शेषाद्री म्हणून आहेत ते होते, तिरुपतीचे तत्कालीन म्हणजे 23 वर्षापूर्वी जे मुख्य ते पुजारी होते ते आले होते आत. आणि मग आत श्री सुक्तो पुरुष सुक्तो वगैरे सगळं म्हणलं गेलं. त्यातल्या पण कथा फार वेगळ्या वेगळ्या आहेत. मी हळूहळू हळू सांगेन, कारण त्या 6 दिवसात या पद्धतीची ही एकमेव घटना आहे. तर कृपया नुकता ह्याचा लाभ तर घ्याच घ्या, पण त्याशिवाय जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना ही घटना बघू द्या, डोळ्यात साठवू द्या. मग अंबाबाईचे भक्त असतील, तिरुपतीचे भक्त असतील, त्यांच्यासाठी एक पर्वणी आहे ती आजच्या अक्षय तृतीयेच्या निमित्तानं मी आपल्या पुढे अत्यंत विनम्रपणे सादर करतोय. तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.